हाय फ्रेंड, नमस्कार. मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर आज आम्ही चाललो आहे आमच्या शेतात. तर शेतात पेरलेलं होतं सोयाबीन. तर हा सोयाबीनचा खूप जुना व्हिडिओ आहे. जेव्हा सोयाबीन पेरून एक महिना झाला होता तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर आज मला जायचं होतं हे झाड लावण्यासाठी वाडीत. तर आम्ही आज त्यासाठीच वाडीत गेलो होतो, कारण हे झाड मी मागच्या वर्षी शाहूच्या जन्माच्या 8 दिवसाआधी मी हे झाड घरी एका कुंडीत लावलेलं होतं. मग आता ते झाड मोठं झालं होतं, तर म्हटलं आम्ही आता वाडीत नेऊन लावावं. तर हे असं आहे आमचं सोयाबीन. आणि एका साईडला वाडीत आम्ही जागा पाहिली एक त्या झाडा म्हणजे आंब्याच्या झाडासाठी. आणि असं खोदलं वगैरे, गड्डा वगैरे खाणला आणि मग त्या गड्ड्यामध्ये आंब्याचं झाड आम्ही लावणार आहे. तर आता पाहू हे कसं जगते की नाही जगत, कारण पहा रेती पूर्ण रेताड वाडी आहे आमची, म्हणजे वाडीतली माती बिलकुल चांगली नाही आहे. पूर्ण या मातीमध्ये असे गोटेच आहे, थोडंसं जरी खोदलं तरी गोटा लागते, म्हणजे पूर्ण या मातीत गोटेच आहे. तर गड्डा खांदायलासुद्धा खूप वेळ लागला होता. इथे गड्डा वगैरे खाणला, एवढा काही मी खाणला, काही माझ्या मिस्टरांनी खाणला. तर छोटासाच गड्डा केला होता तरी म्हणजे वेळ लागला आम्हाला गड्ड्यासाठी, कारण म्हणजे माती बिलकुलच चांगली नाही आहे आमच्या शेतातली. आणि त्यामध्ये नंतर मी हे शाहूच्या वाढदिवसाच्या आधी, म्हणजे शाहूच्या जन्माच्या 8 दिवसाआधी मी हे झाड घरी लावलं होतं आंब्याचं. आणि शाहूच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी आम्ही हे झाड वाडीत नेऊन लावलं. तर आता पाऊस चालू झालेला आहे, तर म्हटलं पावसात हे झाड लागून जाईल तर लागून जाईल. आणि जर हा आंबा जगला तर हा आंबा म्हणजे शाहू जेवढ्या वर्षाचा झाला तेवढ्या वर्षाचा हा आंबा होईल, म्हणजे हा आंबा शाहू एवढाच आहे. तर आता आमचं इथे आंब्याचं झाड वगैरे लावून झालं. आणि मग त्यानंतर आम्ही याला म्हणजे पूर्ण माती वगैरे याची टाकली. घरून ते एका कुंडीतलं काढून मी एका पन्नीत बांधून नेलं होतं, एका झोल्यात टाकून. तर ते तिथं टाकलं आणि त्याच्यावरती ते जे माती खोदली होती ते माती लावून टाकली. आणि आता झाडाला थोडंसं असं म्हणजे आयल्यासारखं आयलं परत ते म्हणजे पाणी वगैरे टाकण्यासाठी. तर आम्ही बॉटलमध्ये थोडंसं पाणी नेलं होतं, तेच पाणी मी या झाडाला इथं टाकून दिलं, कारण की ज्या दिवशी आम्ही हे झाड लावलं त्या दिवशी चांगलीच ऊन होती. आणि लावल्यानंतर 1-2 दिवस चांगली आता ऊनच तापलेली आहे. आता पाऊस येईन तेव्हा हे झाड लागलं पाहिजे. तर आता एखाद दिवशी मग पाहायला जावं लागेल 8-10 दिवसानं, कारण आपण जे लावतो त्याची खूप आपली खूप हौस असते की कसं म्हणजे कसं लागलं, कसं नाही, कसं दिसते. तर आता इथे आंब्याचं झाड लावून झालेलं आहे. आता याला आम्ही पाणी वगैरे टाकतो आणि आता आम्ही हे आमचं पीक वगैरे पाहू कसा येतो, कारण सोयाबीनची पेरणी वगैरे होऊन आता म्हणजे 15 दिवसच झाले होते तेव्हा आम्ही हे झाड लावलं होतं. मग थोडंसं प्यायण्यासाठी पाणी नेलं, तेच पाणी आम्ही झाडाला टाकून दिलं. आणि मग आता थोडंसं म्हणजे शेतात फिरलो वगैरे. तर हे टाकं आहे आमच्या वाडीत, म्हणजे कॅनलचं पाणी आलं आहे, तर कॅनलच्या पाण्यासाठी हे टाकं आणि हे कॉक आहे तो. आणि हे बघा आमचं सोयाबीन.
कसं निघालं सोयाबीन, थोडंसं पतलं वाटते. आणि हे आहे आमच्या वाडीतली विहीर, विहीर, मीटर घर आणि हे जुनं टाकं, जे आधी वाडीत जुनं टाकं असायचं ना, तसं टाकं होतं. आणि दोन मीटर घर आहे, कारण आमच्या काकाचं मीटर वेगळं आहे आणि आमचं मीटर वेगळं आहे. वेगवेगळं म्हणजे एकाच विहिरीवर वेगवेगळ्या मशीनं लावलेल्या आहे. आणि हा जो धुरा आहे त्याच्या इकडचा आमचा शेत आहे आणि तिकडे जे पराठी आहे ते आमच्या लहान काकाची पराठी आहे. तर असं आहे मग आमचं छोटंसं शेत. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या म्हणजे माझे मोठे सासरेचं जे वावर आहे, तर तिथं चाललो पाहाले की त्याने सोयाबीनच पेरलं आहे. ते सोयाबीन वगैरे कसं आहे म्हटलं, आलं आहे. तर मी म्हणजे त्यांचं शेत पाहिलंच नव्हतं. तर हे म्हणे, चल आपण समोर जाऊ आणि दाखवतो म्हणे कसं आहे तर. तर मग आता हे आहे माझ्या चुलत सासऱ्यांचं शेत, म्हणजे एकाला एक लागूनच आहे आमचं शेत. आधी आमचं आहे, रोड टच म्हणजे आमचं आहे एकदम रोडवरती. आणि आमच्या मागं शेत आहे ते आमच्या लहान काकाचं आणि त्यांच्या बाजूनं जे आहे ते मोठ्या सासऱ्यांचं शेत आहे. तर असं आहे मग आमचं शेत आणि असं आहे सोयाबीन. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.